नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मंगळवार सात मे रोजी पार पडणार आहे. मंगळवारी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन सज्ज झालंय. वाढत्या उन्हाचा विचार करता निवडणुकीसाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी तसेच मतदानासाठी येणाऱ्या मतदारांसाठी एक हजार सातशे चोवीस प्रथमोपचार पेट्यांचं वितरण करण्यात आले. यासोबतच प्रत्येक मतदान केंद्रासाठी दहा ओ आर एसच्या पाकिटांचं वितरण जिल्हा प्रशासनाने केलंय. मतदान केंद्रावर काही दुर्घटना उद्भवल्यास प्राथमिक उपचार देण्याच्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. याप्रमाणे एक हजार सातशे चोवीस किटचे वितरण करण्यात आलंय. निवडणूक आयोगाच्या वतीने मतदानाची पूर्वतयारी पूर्ण झाली आहे. मतदान यंत्र आणि साहित्याचे वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात आले. मतदानासाठी एकूण एक हजार सहाशे आठ मतदान केंद्रे सज्ज झालेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.